राम राम मंडळी, कसं आहे ना, सध्या काही सोशल मीडियावरती political news पाहायचं म्हटलं तर एक विरंगुळा म्हणून आणि एक टाइमपास आणि एक कॉमेडी शो म्हणून बघावं लागतं. हा, आपण असेच आजच्या एका विषयाला हात घातलेला आहे. तो हात म्हणजे हे कॉमेडी ड्रामा तर आहेच, बरोबर तुमचं एक एंटरटेनमेंट, त्याबरोबरच एखाद्या व्यक्ती किंवा एखाद्या व्यक्तीचं अस्तित्व कसं संपुष्टामध्ये आणलं जातं तुम्ही ह्या व्हिडिओतनं बघणार आहोत. प्रथमतः मी सर्वांचं स्वागत करतोय आजच्या व्हिडिओमध्ये. बघा, काही दिवसापूर्वी सर्वांना एक गोष्ट आठवली असेल, सोशल मीडियावरती ओपन केलं की एक आवाज यायचा, मुख्यमंत्री पदाचा चेहरा घोषित करा. म्हणजे मला मुख्यमंत्री पद नकोय, मला मुख्यमंत्री पद चे स्वप्न पडत नाहीत किंवा मला मुख्यमंत्री पदाची लालसा किंवा आशा म्हणा काही म्हणा ते नाही, असं माननीय उरलेल्या शिवसेनेचे अध्यक्ष ते उद्धव ठाकरे साहेब हे वारंवार बोलायचे. आणि यांचाच भांडुपचा भोंगा म्हणजे माननीय विश्वप्रवक्ते श्रीमान संजय राऊत साहेब हे सकाळी 9 वाजता भांडुपवरून बोलायचे की महाराष्ट्रानं मुख्यमंत्रीपदाचा चेहरा हा घोषित केला आहे. हा महाराष्ट्राच्या मनामध्ये तो चेहरा आहे म्हणजेच उद्धव साहेब आहे. हे सगळ्याला हे नाट्यमय असे यांचे बाईट्स हे पूर्ण महाराष्ट्रानं बघितलेले आहे. पण आता तर जे असे फ्लेक्स लागत आहेत ते फ्लेक्स बघा, शिवसैनिक फ्लेक्स लावतात कर्ण, अर्जुन, भीष्म या नावाचे, आणि मुस्लिम्स लावतात त्यामध्ये बाळासाहेबांचा फोटो असतो, साईडला हे असतात आणि त्यातून वक्फ बोर्डला विरोध होतो. असे अनेक पोस्टर तुम्ही बघत असालच. आता जो आजचा आपला मुद्दा आहे तो मुद्दा म्हणजे याच उद्धव साहेबांचं करिअर कसं संपवण्यात यशस्वी हे काका झाले. भलते ही काका पहिलंच जिरून गेले, बुडले, पण त्यांना ती बुडवायची सवय होती, त्यामुळे तेही बुडले आणि त्यांना हे बुडवलं. म्हणजे आपले बारामतीचे करामती काकाची करामत त्या पूर्ण भारतानं बघितलेलं आहे. कारण बारामतीचे काका हे स्वार्थी नाही, जर ते स्वार्थी असले असते तर यांचा पक्ष खूप आज मोठा असला असता आणि त्या पक्षानं भारताचं नेतृत्व केलं असतं. पण कसं आहे, एक बघा मराठीमध्ये म्हण आहे, आपण जर लोकांना खड्डा खणतो तर आपला सुद्धा खड्डा आपोआप खणला जातो. तो महाराष्ट्र आणि या महाराष्ट्राला तो वारसा आहे आणि त्याच वारशामुळं यांनी हे दोघं पण चित झालेले आहे. एकेकाळी पंतप्रधान पदाचा चेहरा हे शरद पवारांना म्हणायचे, पण आता त्यांचं अस्तित्वच काय राहिलं नाही पक्षामध्ये, त्यामुळं हे म्हणणं योग्य नाही. पण मुख्यमंत्रीसाठी त्यांना वारंवार ते सुप्रियाताईचं ते नाव घेत असावेत.
त्यांना वाटत असावं की आता महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री आपण सुप्रिया ताईला म्हणजेच आपल्या मुलीला करू, पण तेही शक्य होत नाही, कारण ताकदच उरली नाही. ताकद पूर्ण बाहेर पडली, पक्ष उभा केला, पक्षातील निष्ठावंत लोक हे सोबत नाहीत, म्हणजे एखादा व्यक्ती आपला पक्ष सांभाळू शकला नाही म्हणून ते गेलेत बाहेर, बरोबर आहे. हेच पण उद्धव साहेबांचं झालं, उद्धव साहेबाला पण हेच त्यांची कमी होती, त्यामुळे त्याचे लोक बाहेर गेले. आता विषय कसा येतो की वारंवार मुख्यमंत्रीपदाचं स्वप्न हे उद्धव साहेबांनी बघितलं होतं, पण यांच्या स्वप्नावरती विरजन हे बघा, पाठीमागे एक सभा होती, त्यामध्ये एका खासदारानं बोललं होतं की नानाभाऊ पटोले हे चेहरा आहे मुख्यमंत्री पदाचा, आणि त्यावेळेसच उद्धव साहेब बोलले होते की आता पुढचा बॅट्समन आला, म्हणजे उद्धव साहेब या ठिकाणीच आउट झाले, याचा इनडायरेक्टली असा अर्थ होतो. आपण अर्थ समजून घेऊया. आपण आता विषय असा येतो की काल परवा बाळासाहेब थोरात यांनी स्पष्ट सांगितलंय की मुख्यमंत्री काँग्रेसचाच असणार आहे, म्हणजे एक घाव दोन तुकडे, खलास काम, NCP नाही आणि सॉरी उद्धव साहेबांची शिवसेना पण नाही. हे दोन्हीही पर्याय गेले, फक्त पर्याय उरला एकच, तो म्हणजे काँग्रेस. आता या ठिकाणी परत संजय राऊत बोलतात काँग्रेस हे शिवसेनेमुळे काँग्रेसचं अस्तित्व आहे. अहो पहिलं अस्तित्व हे शिवसेनेचं कुठे राहिले? शिवसेना मुळात होती ती शिवसेना शिवसैनिकासोबत हे बाहेर गेली, आणि तुमचं हिरवं हिंदुत्व बघून जे शिवसैनिक आहेत ते आता पण हळूहळू जात आहेत आणि काही सत्तेच्या पोटी ते परत काय येत आहेत. हा विषय हे इन्कमिंग आउटगोईंग चालत असते राजकारणामध्ये. पण राऊत म्हणतात की इंडियन काँग्रेस हे आमच्यामुळे आहे, एवढ्या जागा काँग्रेस हे आमच्यामुळे जिंकू शकलाय, जे जागा खासदारकीच्या. पण या ठिकाणी हे उल्लेख असा एक वेळेस पण करत नाही की आपल्याला पण काही प्रमाणामध्ये मराठ्यांना सुद्धा साथ दिली आहे वोटिंगसाठी, त्यांनी महायुतीला साथ न देता ते कुठे त्याचं नाव घेत नाहीत, पण ते वारंवार एक नाव घेतात, ते म्हणजे मुस्लिम वोटरचं. ते उद्धव साहेब म्हणतात की आम्हाला मुस्लिम बांधवाचा खूप असा सहकार्य मिळालेला आहे आणि ते बोलून दाखवतात ही. आणि वक्फ बोर्डचं जे बिल होतं त्यावेळेस सर्वांनी बघितलं, नेमकं महाराष्ट्रानं नुसतं बघितलं नेमकं काय. आता यानंतर फक्त यांचा प्रश्न असा असतो की उद्धव साहेबामुळं किंवा शिवसेनेमुळे हे काँग्रेस सध्या आहे, तो काँग्रेस जागेवर निवडून आले म्हणजे विधानसभेला हे शिवसेनाच सर्व काही आहे हे यांना वाटतं. पण हा भ्रम सुद्धा पाठीमागं काकाने काढला होता. तो कसा? मुख्यमंत्री पदाचा चेहरा आता तुर्तास नाही, ज्यावेळेस इलेक्शन पूर्ण होऊन जाईल, जेव्हा निवडणूक संपतील, निकाल लागेल, त्यावेळेस तिन्ही पक्ष एकत्रित बसून ज्यांचे जास्त आमदार त्याचा मुख्यमंत्री. एका गावामध्ये त्यावेळेस सुद्धा काकाने दोन तुकडे केले होते. पण एवढं होऊन सुद्धा त्यांच्या मनामध्ये एकच गोष्ट होती बघा, एखाद्या वेळेस आपण लहानपणी आपल्या लेकराला सांगतो बघा की आता यात्रा आहे, तू माझं एवढं काम करून घे, तो यात्रेत मी एखादी खेळणी घेऊन देतो. आणि ते बिचारं मस्त मन लावून काम करतंय, ते पुढचं बघत नाही की आपल्यासोबत बाप पॉलिटिक्स काय खेळणार आहे, ते काय बघत नाही, ते काम करत राहतं ते आशेनं की मला ती खेळणी भेटणार आहे. अशीच काही अवस्था या ठिकाणी झालेली आहे. 2019 मध्ये भाजप सोबत उद्धव साहेब होते. आता उद्धव साहेब काय म्हणतात की मला मुख्यमंत्री व्हायचंच नाही, ते मला आता स्वप्न बघत नाही, ते इकडे म्हणतात. आणि भांडपून लगेच सकाळ सकाळी आवाज येतो की चेहरा फक्त एकच आहे महाराष्ट्रामध्ये मुख्यमंत्री पदासाठी. हे काय या दोघांना हे का वाटत असावं हे समजून घ्या. 2019ला मुख्यमंत्री पदासाठी भाजप सोडणारे उद्धव साहेब यांनी त्यावेळेसच हिरवं हिंदुत्व स्वीकारलं होतं, म्हणून ते भाजपपासून बाहेर आले आणि त्यांना मुख्यमंत्री व्हायचं होतं म्हणून ते बाहेर आले. आता त्यावेळेस बाहेर आले ते आले आणि त्यावेळेस त्यांनीच सांगितलेलं आहे की कमी जागा असताना, कमी आमदार असताना मुख्यमंत्री कसं व्हायचं हे मला शरद पवारांनी शिकवलं, त्यांनी करून दाखवलं, हे ते बोलले होते. मग या ठिकाणी प्रश्न असा येतो, ते वारंवार सांगतात की मी मुख्यमंत्री होणार नाही. आमचे शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे सुद्धा काय होते, ठाकरे, बाळासाहेब ठाकरे हे ठाकरे होते, वाघ होते. वाघाची बरोबरी फक्त वाघानेच करणं जाणं, बाकी कोणाचं काम नाही. मग हे अशा गोष्टी आणि त्यावेळेस आता ह्या बाबाला इकडून तो ओढून आणलं इकडं, पण ह्या बाबाला या ठिकाणी असं बसवायचं, असं बसवायचं की त्याला वाटलंच पाहिजे की आपल्याशिवाय कुठे चेहराच नाही महाराष्ट्रामध्ये, या राजकारणामध्ये, किंवा असं कोणीही कॅपेबल नाही की आपल्यासारखं मुख्यमंत्री होणेच नाही. हे त्यांच्यामध्ये बिंबवलं गेलं काकाकडून आणि राष्ट्रीय काँग्रेसकडून. ह्या दोघांनीही बरोबर त्यावेळेस गेम प्लॅन केला आणि उद्धव साहेबांना त्यांनी सर्वश्रेष्ठ करून बसवलं. आता या ठिकाणी कोणाला वाटेल की मी असं का बोलतोय, कारण त्यांना हे चांगलंच माहिती आहे की शरद पवारांच्याच पुस्तकात त्यांनीच लिहिलेलं आहे आपल्याच मुख्यमंत्रीसाठी की फक्त 2 वेळेस विधानभवनामध्ये येणारे मुख्यमंत्री. त्यावेळेस सर्वांना माहिती आहे तो हाकार, नाकाला मास्क, ऑनलाईन फक्त लाईव्ह व्हायचंय आणि लाईव्ह सर्व महाराष्ट्रात सर्वे व्हायचा, ते पूर्ण महाराष्ट्राने बघितलेले. कामं केले काय, दिशा सालियन, हनुमान चालिसा, त्यानंतर कंगना राणावत, हे नुसते हेच चालले मॅटर त्यावेळेस. मग त्यावेळेस कुठले बाकी मॅटर नव्हते, पण तरीही कुठलेही काम न करता, काहीच न करता त्यांना असा आदर्श मुख्यमंत्री हे काकानं बनवलं, ते त्यांच्या डोक्यावर चढवलेलं भूत अजून पण उतरलं नाही. कारण ते एवढं स्ट्रॉंग भरलं होतं, ते अजून सुद्धा उतरायला तयार नाही. पण दोन त्यांना झटके मिळाले, एक शरद पवारकडून झटका मिळाला आणि एक मिळाला तो म्हणजे थोरात साहेबाकडून. तरीही त्यांना वाटतंय की अजून सुद्धा मुख्यमंत्री ही आपलाच असेल, मुख्यमंत्री ही आपणच असाल. पण ते या ठिकाणी विसरून गेले की तुम्हाला त्यांनी स्पष्ट सांगितलंय की ज्यांचे आमदार जास्त त्यांचा मुख्यमंत्री. म्हणजे त्यांना हे माहित आहे उद्धव साहेबांची शिवसेना चांगला परफॉर्मन्स विधानसभेला देऊ शकणार नाही, याची पुरती जाणीव ही शरद पवार साहेबांना या ठिकाणी आहे असं आपल्याला म्हणता येईल. कारण ते जादू तो जलवा असला असता तर ते हे रिस्क घेतले नसते की उद्धव नाराज होईल, तो जाईल, हे त्यांनी रिस्क घेतली नसती. पण ते रिस्क घेतायचा अर्थ काय की उद्धव साहेबांचं अस्तित्व शिवसेनेसोबतच शिंदे साहेबांसोबत तिकडे गेलेलं आहे. सध्या जे आहे ते फक्त राजकारण आहे आणि एक लाचारीपणा या ठिकाणी पाहायला मिळतोय महाराष्ट्रामध्ये. महाराष्ट्र बघतही आहे, आपण त्यावरती पाठीमागे तुम्हाला सांगितलेलं आहे नेमकं चाललंय काय, नेमकं सुरू आहे काय. आता ह्या दोन दोन त्यांना झटके देऊन तरीही त्यांच्यामध्ये तीच आग आपल्याला पाहायला मिळते. एकीकडून ते नाही म्हणतात आणि त्यांचेच विश्वगुरु हे हाच कॅपेबल व्यक्ती आहे म्हणून सकाळी सकाळी 9 वाजता सांगतात. म्हणजे ह्या तिघाचा जे लपंडाव चालू आहे आणि ते लपंडाव कोण खेळवते, ते खेळवते म्हणजे संजय राऊत तर म्हणता येईल. कारण काय, दोघं म्हणतात मुख्यमंत्री काँग्रेसचा आहे, हे उद्धव साहेब म्हणतात की मुख्यमंत्री मला व्हायचंच नाही, ते माझी इच्छाच नाही, मी अशी सत्ता बघतो सत्तेमध्ये न राहून. पण संजय राऊत परत अजून घासलेट टाकून काडी लावायचं काम करतात आणि सांगतात महाराष्ट्राचा मुख्यमंत्री हा उद्धव साहेबच आहेत, महाराष्ट्राच्या लोकांच्या मनामध्ये मुख्यमंत्री हेच आहेत. तुमचं एकूणच या प्रकरणावरती मत काय? दोन वेळेस झटके देऊन दोन वेळेस दाखवून दिलं तरीही यांना कळत नाही. मग आता नेमकं यांचं राजकारण कुठल्या थरावरती शेवटी शेवटी येऊन ठेपेल याची गॅरंटी काहीच नाही. म्हणजे लोकसभा सारखंच विधानसभा एकत्रित होईल का शंका येते आणि विधानसभेच्या अगोदर काय काय मोठ्या घटना घडू शकतात हे महाराष्ट्र जाणेल. आणि नेमकं मुख्यमंत्री म्हणून सफल कोण आहे हे महाराष्ट्र ओळखत आहे, महाराष्ट्रांना समजतंय, कारण महाराष्ट्र सध्या सज्ञान आणि साक्षर आहे, त्यांना समजतंय चांगलं काय वाईट काय. तुमचं एकूणच या विषयावरती मत काय भरभरून खाली कमेंट करून व्यक्त व्हा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, कारण आपण असेच एक खंबीर आणि कणखर विचार आणत असतो. नमस्कार, खुश रहा, हॅपी रहा. उद्या भेटूया, तोपर्यंत नमस्कार.